जीवन बर्बाद झालेलं आहे. आणि प्रियांनो, दुःखाची गोष्ट अशी की पुष्कळ चर्चेसमध्ये, पुष्कळ मेनलाईन चर्चेसमध्ये या गोष्टी आलेल्या आहेत. आपण बघतो की तुम्हाला गे पास्टर्स दिसतील, लेस्बियन पास्टर्स दिसतील आणि ह्या सगळ्या डिनॉमिनेशनमध्ये आहे. असं म्हणता नाही ना की हा एकच डिनॉमिनेशनमध्ये आहे, सगळ्या जे ख्रिश्चन डिनॉमिनेशन त्यामध्ये पसरलेलं आहे. आणि कुठल्या चर्चेसमध्ये समलिंगीचा विवाह पण केला जातो, त्याला म्हटलं जातं प्रोग्रेसिव्ह चर्चेस. पुष्कळ प्रोग्रेसिव्ह चर्चेस आता होत राहिलेले आहेत. त्यांना वाटतं की जे आहे ते आपण सर्व लोकांना जे आहे ते समाविष्ट करणं आवश्यक आहे. या LGBTQ लोकांना पण समाविष्ट करणं आवश्यक आहे. प्रियांनो, ही खरी गोष्ट आहे, पण खूप आवश्यक आहे की त्यांना पश्चाताप करायला लावणं ही पण खूप आवश्यक गोष्ट आहे. त्यांच्याकडे तुम्ही डोळे झाकू शकत नाही आहे. जेव्हा ते तुमच्या मंडळीमध्ये येतात तर त्यांना सत्य सांगणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही सत्य सांगत नसाल तर तुम्ही पण जे आहे पवित्र शास्त्राच्या अनुसार वागत नाही आहे. त्यांना सत्य सांगणं आवश्यक आहे की जर त्यांनी पश्चाताप नाही केला तर त्यांची स्थिती काय होईल. ते म्हणतात की आपण एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे. प्रियानो, परमेश्वर सगळ्यांवर प्रेम करतो, सर्व पापींवर प्रेम करतो, पण तो हे जे पाप जे असतं त्या पापाची तो नफरत करतो आणि त्याची इच्छा असते की ते आपण त्या पापाचा पश्चाताप करणं खूप आवश्यक आहे. जर तुम्ही एकमेकांवर प्रेम करता तर तुम्हाला सत्य सांगणं खूप आवश्यक आहे आणि जर तुम्ही सत्य लपून ठेवता तर तुम्ही प्रेम करत नाही. हालेलुया. तर प्रियानो, ही पश्चातापाची वेळ आहे आणि पवित्र आणि देवाचं रक्त, येशू ख्रिस्ताचं रक्त जे क्रुसावर सांडलेलं आहे ते सर्व पापापासून आपल्याला शुद्ध करतं. असं म्हणू नका की मी मोठं पाप केले आणि मी त्यातून मला क्षमा नाही आहे. येशू ख्रिस्ताचं रक्त सर्व पापापासून आपल्याला मुक्त. जेव्हा आपण पश्चाताप करतो, येशू ख्रिस्त आपल्या सर्व पापांची तो क्षमा करतो, कारण त्यासाठीच तो क्रुसावर गेलेला होता. त्याने क्रुसावर आपल्यासाठी रक्त सांडलं.
आणि रक्त सांडल्यामुळे आपल्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे. जे भूतकाळातले पाप, जे वर्तमानकाळाचे पाप आणि जे भविष्यकाळाचे पाप, सर्व पापांची क्षमा झालेली आहे. तर पण त्यावर विश्वास ठेवणं खूप आवश्यक आहे. आणि जे आपण विश्वास ठेवतो तर आपल्याला तारण मिळतं आणि जेव्हा आपलं तारण मिळतं तेव्हा आपलं या पृथ्वीवरचं जीवन आशीर्वादित होऊन जातं. आणि जर रॅप्चर झालं तर रॅप्चरमध्ये आपण वरती स्वर्गात जातो, म्हणजे आपला स्वर्ग जाणं पक्कं होऊन जातं. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.